समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. कुंडलगावचा सर्वसामान्य कुटुंबातील पैलवान सनी भाऊ मदने यांची कर्जत जामखेड येथे होणाऱ्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी सांगली जिल्ह्यातून निवड झाली आहे. त्यांच्या या निवडीने पलूस तालुक्यासह कुंडलगावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. घरची अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असताना वडील सतीश मदने यांनी वडापची गाडी चालवून ओंकार मदने व सनी मदने या दोन्ही मुलांचं चांगल्या प्रकारे संगोपन करून चांगल्या प्रकारचे शिक्षण देऊन दोन्ही मुलांना चांगल्या प्रकारे पैलवान बनवले. मुलांनीही परिस्थितीची जाण ठेवत वडिलांच्या संघर्षाला साक्षी मानत वडिलांनी बाळगलेले स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी सनी व ओंकार यांनी मामा पैलवान अजितभाऊ गुजले व वस्ताद लालाभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली अपार कष्ट घेत पैलवानकीचे धडे घेतले. मुलांनी घेतलेले कष्ट व वडिलांच्या संघर्षाचं अखेर सोनं झालं आहे. कुंडलगावचा पैलवान सनीभाऊ मदने यांची कर्जत जामखेड येथे होणाऱ्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी सांगली जिल्ह्यातून निवड झाली आहे. ही खरोखर अभिमानास्पद बाब आहे. पैलवान सनीभाऊ मदने यांची कर्जत जामखेड येथे होणाऱ्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी सांगली जिल्ह्यातून निवड झाल्याने त्यांच्यावर कुंडल गावासह जिल्हाभरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.